मुख्यमंत्र्यांनी करो, कोणी फोन केला तरी दहा लाख रुपये द्या नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करणार नाही. की मग्रुरी हा माज ही मस्ती हे फडणवीस सरकार उतरवणार आहे की नाही, आज हा सरळ प्रश्न आहे. असे अनेक हॉस्पिटल्स महाराष्ट्रात आहेत जे पीपीपी मॉडेलवर चालतात किंवा प्रायव्हेट चालतात, चॅरिटीवर चालतात. अनेकदा ह्याच्यावर प्रश्न उचलले गेलेले आहेत, चर्चा देखील होते विधान भवनामध्ये. त्याच सोबत मागच्या वर्षी मला वाटतं जेव्हा फडणवीस साहेब डीसीएम होते तेव्हा त्यांनी एक चॅरिटीज कमिशनरचे रिपोर्ट बनवला होता. त्या रिपोर्टचं पुढे काय झालं, तो रिपोर्ट पब्लिकमध्ये आला नाही आला, मला ह्याच्यात जायचं नाहीये. या हॉस्पिटलनी टॅक्स भरलाय नाही भरलाय, किती देणं लागतं सरकारला, मला त्याच्यात जायचं नाहीये. पण जर ह्या हॉस्पिटल्सना आपण एक रुपयाच्या किमतीने जमीन देत असू, अनेक सवलती देत असू आणि हे सगळं होऊन देखील चला आता ह्या मिनिटाला दुर्दैवानी ती व्यक्ती ती त्या, त्या ज्या महिला आहेत त्या भाजपच्या आमदाराच्या मला वाटतं पीएच्या पत्नी आहेत होत्या, तरी देखील जर सामान्य पुणेकर त्या हॉस्पिटलमध्ये गेला तर तो सुरक्षित आहे का, त्यांना सेवा मिळणार आहे का? आणि मला आठवतं की प्रशासनाने देखील याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे हॉस्पिटलच्या आणि सरकारने देखील.